नमस्कार माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण अशा काही नियमांबद्दल बोलणार आहोत जे नियम जर एखादा भक्त मनापासून पाळत असेल तर स्वामी समर्थ महाराज स्वतः त्याच्या आयुष्याची जबाबदारी घेतात आणि त्याच्या मनातली प्रत्येक इच्छा योग्य वेळेला पूर्ण करतात. माझ्या भक्तांनो, हा दावा नाही, हा हजारो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. बघा, स्वामी सेवा म्हणजे फक्त दिवा लावणं, अगरबत्ती पेटवणं किंवा पारायण करणं एवढंच नाही. स्वामी सेवा म्हणजे तुमचं संपूर्ण आयुष्य स्वामींच्या चरणी अर्पण करणं आणि त्या सेवेत काही नियम पाळले तरच त्या सेवेचं पूर्ण फळ मिळतं. आणि आज तेच नियम आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे शुद्ध संकल्प. स्वामी सेवा सुरू करताना मनात एकही शंका ठेवू नका. महाराजांच्या चरणी नम्रपणे सांगा, स्वामी समर्थ, ही सेवा मी कोणासाठी नाही तर फक्त तुमच्यासाठी करत आहे. माझ्या इच्छा तुमच्यापेक्षा मोठ्या नाहीत. तुम्हाला जे योग्य वाटेल तेच मला द्या. हा संकल्प ज्याच्या मनात असतो त्याची सेवा कधी वाया जात नाही. दुसरा नियम म्हणजे सातत्य. माझ्या भक्तांनो, स्वामी सेवा 3 दिवस, 7 दिवस, 21 दिवस करून सोडायची नाही. आज अडचण आली, उद्या संकट आलं तरी सेवा थांबवायची नाही. कारण स्वामी सेवा सुरू केल्यानंतर अडचणी येणं ही शिक्षा नाही, ती परीक्षा आहे. महाराज पाहत असतात की माझा भक्त संकटात माझा हात सोडतो की नाही, आणि जो भक्त हात सोडत नाही त्याला महाराज कधीच सोडत नाहीत. तिसरा नियम म्हणजे नित्यसेवा. रोज शक्य असेल तर श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचा किंवा एक अध्याय जरी वाचला तरी चालेल. वाचता येत नसेल तर ऐका, पण काहीतरी नक्की करा. काहीच न करण्यापेक्षा थोडीशी सेवा केव्हाही चांगली. आणि ही नित्यसेवा जो भक्त करतो त्याच्या घरात नकारात्मकता टिकत नाही. चौथा नियम म्हणजे नामजप. माझ्या भक्तांनो, श्री गुरुदेव दत्त हा तारक मंत्र आहे. रोज किमान 108 वेळा हा मंत्र जप करा. सकाळी जमलं नाही तर रात्री करा, झोपताना जप करा. कारण नामजपामुळे मन शांत होतं, विचार शुद्ध होतात आणि मन शुद्ध झालं की इच्छाही शुद्ध होतात आणि शुद्ध इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतात. पाचवा नियम म्हणजे शुद्ध आचरण. स्वामी सेवा करत असताना मांसाहार, मद्य, क्रोध, वाईट बोलणं, निंदा नालस्ती शक्य तितके टाळा. कारण महाराज फक्त आपल्या हातातल्या माळा पाहत नाहीत, ते आपल्या मनातले विचार पाहतात. जो भक्त बाहेर सेवा करतो आणि आत वाईट विचार ठेवतो त्याची सेवा अपुरी राहते. सहावा नियम म्हणजे नम्रता आणि कृतज्ञता. महाराजांनी आपल्याला जे दिलं आहे त्याबद्दल रोज मनात धन्यवाद द्या. सेवा करताना सतत मागण्या करू नका, आधी जे आहे त्याबद्दल कृतज्ञता ठेवा, कारण कृतज्ञ भक्तावर महाराज जास्त कृपा करतात.
सातवा नियम म्हणजे कुणाची निंदा नको. माझ्या भक्तांनो, स्वामी सेवा करत असताना कोणाबद्दल वाईट बोलू नका. आई वडील, नवरा बायको, सासू सासरे कोणीही असो, तुमचं कर्म चांगले ठेवा, कारण महाराज न्याय करतात आणि जो भक्त इतरांची निंदा करत नाही त्याच्या बाजूने महाराज स्वतः उभे राहतात. आठवा नियम म्हणजे विश्वास आणि समर्पण. स्वामी सेवेत येऊन लगेच परिणाम मागू नका, कारण महाराज आपल्याला आपण जे मागतो त्यापेक्षा 10 पटीने देतात, पण योग्य वेळेला देतात. जो भक्त म्हणतो, महाराज तुम्ही माझ्यासोबत राहा, माझ्या इच्छांची जबाबदारी मी तुमच्यावर सोडतो, त्याच्या आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. माझ्या भक्तांनो, अनेक लोक विचारतात, आम्ही इतकी सेवा करतो तरी अडचणी का येतात? लक्षात ठेवा, अडचणी येतात म्हणजे तुमचं प्रारब्ध कमी होत आहे, तुमचं शुद्धीकरण चालू आहे आणि जेव्हा हे शुद्धीकरण पूर्ण होतं तेव्हा अचानक आयुष्यात अशा गोष्टी घडतात ज्याची तुम्ही कल्पनाही केलेली नसते. स्वामी सेवा करणारा भक्त कधीही वाया जात नाही. त्याच्या इच्छा लगेच पूर्ण होतील असं नाही, पण योग्य वेळेला योग्य प्रकारे त्या नक्की पूर्ण होतात. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, सेवा सोडू नका, नियम सोडू नका आणि महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा. माझ्या भक्तांनो, आता इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. स्वामी सेवा करताना अनेक जण म्हणतात, ताई मी सेवा करते पण माझ्या इच्छा पूर्ण का होत नाहीत? मी रोज जप करते, पारायण करते, तरीही माझ्या आयुष्यात बदल दिसत नाही. कारण आपण अनेक वेळा सेवा करताना एक मोठी चूक करतो, ती म्हणजे तुलना. आपण इतरांच्या अनुभवाशी स्वतःच्या सेवेची तुलना करतो. अमुक एका भक्ताला 10 दिवसात अनुभव आला, मग मला का नाही, हा प्रश्न मनात येतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक भक्ताचं प्रारब्ध वेगळं असतं, प्रत्येकाची परीक्षा वेगळी असते आणि महाराज प्रत्येकाला त्याच्या योग्य वेळेला देतात. काही भक्तांना थोड्या सेवेने मोठा अनुभव येतो, तर काही भक्तांना जास्त सेवा करूनही वाट पाहावी लागते. पण ज्या भक्ताची वाट पाहण्याची तयारी असते त्यालाच महाराज मोठं देतात, कारण वाट पाहणं म्हणजेच विश्वास आणि जो भक्त विश्वास ठेवतो त्याच्या इच्छांची काळजी महाराज स्वतः घेतात. स्वामी सेवा करताना आणखी एक महत्त्वाचा नियम म्हणजे मौन आणि संयम. अनेक वेळा आपण सेवा करतो आणि लगेच सगळ्यांना सांगतो, मी हे पारायण केलं, मी एवढा जप केला. पण लक्षात ठेवा, गुप्त सेवा जास्त फळ देते. तुमची सेवा आणि तुमचा स्वामी यांच्यातच राहू द्या, कारण गुप्तपणे केलेली सेवा थेट महाराजांच्या चरणी जाते. सेवा करताना मनात सतत एक प्रश्न असतो, माझं कधी होणार, माझी इच्छा कधी पूर्ण होणार? पण इथेच आपण थोडं थांबलं पाहिजे, महाराजांना वेळ द्यायला शिकलं पाहिजे, कारण वेळ देणं म्हणजेच समर्पण आणि समर्पण म्हणजेच खरी सेवा. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, सेवा करताना अहंकार येऊ देऊ नका. मी एवढी सेवा करते, मी एवढा जप केला, हा विचार आला की त्या क्षणी सेवा कमी होते, कारण सेवा म्हणजे नम्रता आणि नम्रता असेल तरच कृपा मिळते. काही भक्त विचारतात, आम्ही सेवा करत असताना मन विचलित होतं, झोप येते, आळस येतो, विचार भरकटतात. माझ्या भक्तांनो, हे अगदी नैसर्गिक आहे. याचा अर्थ सेवा थांबवायची नाही, तर अशा वेळेला फक्त नाम उच्चारत राहायचं आहे, कारण मन शुद्ध होण्याआधी अस्वस्थ होतच.
आणि शेवटी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, स्वामी सेवा करत असताना कधीही देवाची परीक्षा घेऊ नका. मी एवढं केलं, आता तू हे दे असं म्हणू नका, कारण मागणीमध्ये अट आली की सेवा संपते. पण जेव्हा भक्त म्हणतो, महाराज तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, त्या क्षणी महाराज त्या भक्ताच्या बाजूने उभे राहतात. लक्षात ठेवा, स्वामी सेवा म्हणजे व्यवहार नाही, ती प्रेमाची भक्ती आहे आणि प्रेमात हिशोब नसतो. म्हणूनच ज्या भक्ताची सेवा निस्वार्थ असते त्याच्या सर्व इच्छा महाराज वेळ येताच पूर्ण करतात. माझ्या भक्तांनो, आता मी तुम्हाला एक छोटासा पण खूप बोलका अनुभव सांगते. हा अनुभव मला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. माझ्याच ओळखीतील एक स्वामी भक्त होते. त्यांच्या घरात सतत आर्थिक अडचणी होत्या. नवऱ्याची नोकरीत अडचणी, कधी हातात पैसा टिकायचा नाही, घरात नेहमी तणाव आणि भांडणं असायची. त्यांनी स्वामी सेवा सुरू केली, पण पहिल्या 2-3 महिन्यांत परिस्थिती अजून बिघडली. हातात असलेले पैसे संपले, आजार पण वाढलं आणि ते म्हणायचे, ताई मी सेवा करते तरी माझ्याच आयुष्यात का सगळं उलट होतंय? मी त्यांना एकच गोष्ट सांगितली, सेवा सोडू नका, महाराज परीक्षा घेत आहेत. त्यांनी कसलीही तक्रार न करता नित्यसेवा चालू ठेवली. रोज एक अध्याय वाचायचे, एक माळ जप करायचे आणि मनात एकच भावना ठेवायचे, महाराज मला जे योग्य वाटेल तेच द्या. हळूहळू 6 महिन्यांनी त्यांच्या घरात बदल दिसायला लागला. नवऱ्याला स्थिर नोकरी मिळाली, जुनी कर्जफेड होऊ लागली, घरात शांतता आली. आणि एक दिवस तेच भक्त मला रडत म्हणाले, ताई मला काहीच वेगळं मागायचं नव्हतं, फक्त घरात शांती हवी होती आणि महाराजांनी माझ्या कल्पनेपेक्षा मोठं दिलं. हा अनुभव मला एकच गोष्ट शिकवून गेला, स्वामी सेवा उशिरा फळ देते, पण चुकीचं फळ कधीच देत नाही. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच स्वामी भक्तीसाठी आपण रोज भेटत राहू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.